नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सर्वजण विसरू नका. तर हे बघा, जे लंपी हा रोग सध्या सुरू आहे, तर हा रोग जो आहे तर तो गाईवर आणि बैलांवरच खूप या रोगाचा असा अटॅक आहे. म्हशीवर या रोगाचा कोणत्याही प्रकारचा असर होत नाही. तर इतका भयानक हा रोग आहे की त्याच्या मोठमोठ्या अशा गाठी होऊन जो आमच्या गाईचे असे पूर्ण हे पायसुद्धा सुजले होते. तेव्हा लगेच लक्षात येऊन गेलं की हिला नक्कीच या रोगाची लागण झाली आहे. तर आम्ही ताबडतोब असा डॉक्टरांचा सल्ला घेतला, परंतु झालं काय की गाय गाभण असल्यामुळे तिची अशी भारी ट्रीटमेंट काही घेतल्या गेली नाही. तर म्हणून असं काही लोकांचा सल्ला घेऊन आम्ही घरचीसुद्धा खूप अशी ट्रीटमेंट घेतली, काळजी घेतली. काही तिला औषधी सुद्धा चांगल्या प्रमाणात अशी दिल्या गेली आणि भारी औषधी काही तिला दिल्या जात नव्हती. त्यामुळे कसं की घरगुतीसुद्धा खूप असे विलाज या गाईचे केले आणि तेच व्हिडिओ मी आज टाकला आहे की आता भरपूरच ठिकाणी काय झालं की या रोगाची लागण झाल्यामुळे आपलं कसं पटकन असं जनावर हे नीट झालं पाहिजे असं सर्वांनाच वाटत असतं. आणि खरोखर आम्ही 8 ते 10 दिवसातच गाय अगदी ही नीट केली आहे. तर बघा काय काय विलाज हिच्यावर केला गेला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी 5च मिनिटाचा व्हिडिओ आहे. तर हे ज्या रोगाच्या ज्या गाठी आहेत तर त्या तोंडातून सुद्धा येत असतात आणि त्यानं काय होतं की जनावर हे आपलं खात नाही आणि मग त्यानं एकदम अशक्त होऊन जातं. एकदम अशी कापरी इकडे गाईला सुटली होती. तेव्हा लगेच आम्ही काय केलं की पिठाचं पाणी करून असं गाईला पाजलं आणि तिला दान वगैरे असं खायला दिलं आणि तिच्या खाण्याकडं जास्तीत जास्त लक्ष दिलं. त्यामुळे झालं काय, ती जास्त अशक्त अशी झाली नाही. परंतु खरोखर इतकी ताप गाईला होती, पायसुद्धा चारी पण सुजले होते आणि त्या मोठमोठ्या जखमा झाल्या होत्या. परंतु डॉक्टरचं म्हणणं होतं ह्या जखमा अगदी फुटायला पाहिजे, फुटल्यानंतर 2 ते 4 दिवसात गाय तुमची बरी होऊन जाईल. परंतु गाईकडे आल्यानंतर या ठिकाणी असं कसंतरी माणसाला होत होतं. परंतु जनावरांची सुद्धा अशी व्यवस्थित अशी काळजी घेतली गेली पाहिजे, नाहीतर काय होतं की आपण खात नाही म्हणून तिकडे दुर्लक्ष करतो की आता ही बिमारच आहे, पण डॉक्टरसुद्धा काहीच करू शकत नाही. खाण्यापिण्याकडे आपल्यालाच लक्ष द्यावं लागतं. म्हणून या जनावरांची काळजी घेतली पाहिजे. असं धुप्पटसुद्धा केलं पाहिजे, कारण माशा, चिलटं, मच्छरसुद्धा खूप येत होते. त्यामुळे आम्ही असं तिकडे धुपट करत होतो. आणि हे जे ड्रॉप दिले होते तर ते ड्रॉप बी अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी गाईला पाजले, कारण गाय काहीच खात नव्हती, पण अगदी बॉटलनं हे ड्रॉप तिला पाजले. आणि नंतर ज्या जखमा फुटा लागल्या तर त्या जखमावर मच्छर, डास असे किडेसुद्धा बसा लागले होते. तर तेव्हा लगेच हा स्प्रे आणला आणि दिवसातून 3 वेळेस स्प्रे मारल्यामुळे काय झालं की त्या जखमावर माशा बसल्या नाही आणि पटकन अशी गाय आमची निश्चित बरी झाली आहे. तर खरोखरच आता या रोगाची खूपच ठिकाणी अशी जनावरांना, गाईला, बैलाला अशी लागण झाली आहे. तर आपण सुद्धा आपल्या गुरांची अशीच काळजी घ्या आणि फक्त डॉक्टरच्याच भरोश्यावर न बसता घरचासुद्धा थोडाफार विलाज करा. जो लिंबाचे पानं आहेत ते सुद्धा गाईला आम्ही रस करून पाजला. आणि ह्या युविलच्या ज्या गोळ्या आहेत, लक्षात ठेवा की युविलच्या गोळ्या आपण ज्या खातो खाजेसाठी, तर त्याचेसुद्धा 10 पाकिटं आम्ही इकडे गाईला दिले. आणि विशेष म्हणजे गाय दानात काही खात नव्हती, पण त्याच्यात गूळ आणि या गोळ्याची भुकटी करून पोळ्याही ह्या दोन दोन पोळ्याही आम्ही गाईला एक एक पाकीट रोज दिलं. तर अशी खूप काळजी आम्ही गाईची घेतली आणि गामण गाईला एकदम 8 ते 10 दिवसातच बरं केलं आहे. तर खरोखर इतका महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर ज्यांच्याकडे आहे गुरं आहेत, जनावर आहेत, तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ पहा आणि आपल्या गाईची आणि जनावरांची अशीच काळजी घ्या. दहा पाकिटंसुद्धा युविलच्या गोळ्याच्या, आपण ज्या युविलच्या गोळ्या खातो माणसं, तर त्याच गोळ्याचे पाकिटंसुद्धा यांना दिले. आणि विशेष म्हणजे जो लिंबाचा पाला असतो, कडुलिंबाचा पाला, तो पण उकळला आणि ज्या ज्या ठिकाणी असा तिचा पाय सुजला होता तर त्या पाण्याने असा शेकून काढला आणि जो त्याचा रस होता तर तो सुद्धा आम्ही बॉटलनं इकडे गाईला पाजला. तर अशी खूप छान प्रकारे काळजी आम्ही गाईला घेतली. आणि ती जो खाण्याचं प्रमाण आहे तर ते कमी झालं होतं, तर ते सुद्धा कसं की पिठाचं या ठिकाणी पाणी करून आम्ही गाईला खाऊ घातलं आहे, पाजलं आहे. आणि त्यामुळे कसं झालं की तिचा नरडा हा काही मिळून आला नाही आणि खात राहिल्यामुळे ती पटकन अशी दुरुस्त झाली. नाहीतर होतं काय की आपण गाय खात नाही किंवा बैलाला हा रोगाची लागण झाली तर आपण तो खातच नाही, याच्याकडे दुर्लक्ष देतो करतो आणि नक्कीच त्या ठिकाणी हा गळा असा जर मिळून आला तर आपलं जनावर हे दुरुस्त होण्यास खूप कठीण जातं. म्हणून हे जो रोग आहे तर जास्त करून गाईवर आणि बैलांवरच आहे. तर आपल्या गाईला जर याची लागण झाली तर बैलापासून अंतर बांधायचं आणि हीच काळजी आम्ही घेतली. तर म्हणून आपल्या जर घरी जर गाय किंवा बैल असतील, यांना जर रोगाची या लागण झाली असेल तर नक्कीच अशी आपण काळजी. या रोगांची जर आपल्या जनावराला जर लागण झाली आहे तर आपल्याला ताबडतोब विशेष लक्ष द्यायचं आहे. आणि खरोखर खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, पाहिल्याबद्दल धन्यवाद.